नागरिकांना आपला उदरनिर्वाह करण्यासाठी nashik महानगरपालिकेने सातपूर विभागीय कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात सातपूरच्या विक्टर पॉइंट येथे नागरिकांना व्यवसाय करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली आहे. काल दिनांक अकरा जुलै रोजी रात्री काही भुरट्या चोरांकडून या ठिकाणचे चार दुकान फोडण्याचा प्रयत्न करून डल्ला मारण्याचा उपद्रव चोरट्यांनी केला आहे. या ठिकाणच्या व्यावसायिकांनी रात्री आपल्याला ठरलेल्या वेळेनुसार दुकाने बंद करून घरी गेल्यानंतर चोरट्यांनी चार दुकानांचा पत्रा कटरने कापून चोरीचा प्रयत्न केला. मात्र हाती काही न लागल्याने त्यांनी दुकानाची तोडफोड केली आहे. खरं तर या ठिकाणाहून काही मीटरवर असलेले सातपूर पोलीस स्टेशन असून या ठिकाणी जर समजा राजरोसपणे अशा चोऱ्या होत असतील तर कायदा व सुव्यवस्थेचे सातपूर परिसरातील तेरा वाजले का असा गहन प्रश्न निर्माण होत आहे. रात्रीच्या वेळी सातपूर पोलिसांनी परिसरात गस्त घालून चोरांवर वचक निर्माण करावा अशी मागणी परिसरातून होत आहे. Lokshastranews साठी दिशा कडनर, सातपूर.